बोले अगस्ती आपण, म्हणे श्रीरामा तू ब्रह्मपूर्ण आमचा मान वाढविसी.
हो, प्रभू रामचंद्राचं बोलणं ऐकलं आणि अगस्त्य ऋषी म्हणतात, हे राघवा, अरे आमचा मान वाढवण्यासाठी निमित्त म्हणून विचारतो. संताचा मान वाढवण्यासाठी देव कार्य करतात महाराज, आणि देवाचा मान वाढवण्यासाठी संत कार्य करतात. दोघं एकमेकाचा मान वाढवतात. पत्नीचा मान वाढण्यासाठी पतीचं कार्य चांगलं असतं, त्यावेळेस पत्नीचा मान वाढतो. आणि पत्नीचं कार्य चांगलं असताना केलं की पतीचा मान वाढतो. तसा संताचा मान वाढवण्यासाठी देव कार्य चांगले करतात आणि देवाचा मान वाढण्यासाठी संत कार्य चांगलं करतात. म्हणून करतात त्या ठिकाणी अगस्त्य ऋषी म्हणतायत, प्रभू हे सगळं तुम्हाला माहीत आहे, पण आमचा मान वाढण्यासाठी निमित्त म्हणून विचारतात. जर विचारतात शर्मा नाव का तिला पडलं, त्याविषयी असणारी कथा प्रभू तुम्हाला मी सांगतो, असे अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला म्हणतायत.
तरी ऐके जी श्रीरामा, तियेसी नाम का झाले शर्मा, ये विषयी पुच्छा मा पुससी तू रघुवीरा.
हो, शर्मा का नाव तिचं झालं म्हणून तुम्ही या विषयी असणारी आम्हाला तुम्ही कथा विचारतात, तर ती कथा असणारी गोड आणि सुंदर अशा प्रकारची कथा आहे, ती तुला मी सांगतो प्रभू. सावध चित्तानं ऐक, काळजीपूर्वक ऐक, अशा प्रकारे विनंती अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला करतायत.
तरी मानस नाम सरोवर, माझी कमलनी मनोहर, तेणे तडाग अति सुंदर, शर्मा माते सहित तेथे होती.
हो, काय झालं, एक वेळेस मानस नावाचं सरोवर आहे महाराज, मानस नावाचं सरोवर. आणि सरोवर म्हणलं की महाराज, तळं म्हणलं, पाणी म्हणलं की वृक्ष आले, वेली आल्या, फुलं आले, फळं आले, सगळंच आलं महाराज. पाणी म्हटल्यानंतर सगळंच आलं. मानस नावाचं सरोवर आणि त्या सरोवराच्या ठिकाणी अनेक प्रकारच्या वेली, अनेक प्रकारचे वृक्षे, तरोतरीचे वृक्षे, तरोतरीच्या वेली. आणि त्या ठिकाणी, त्या मानस सरोवराच्या ठिकाणी आपल्या आई सहित शर्मा बाळपणी त्या सरोवरावर गेली असताना काय कथा घडली, अगस्त्य मुनी प्रभू रामचंद्राला सांगतायत.
तेथे पर्जन्य वर्षला, तेणे सरोवरासी पूर आला. शर्मा भिवून शब्द केला, माते धाव बुडाले.
हो, सरोवराच्या ठिकाणी आई आणि ती शर्मा गेलेल्या होत्या. पावसाळ्याचा दिवस होता, पाऊस धोधो कोसळत होता आणि पाऊस कोसळल्यामुळं अथांग अशा प्रकारचा पूर त्या सरोवराच्या ठिकाणी, तळ्याच्या ठिकाणी आला. शर्मेची नजर गेली त्या पाण्याकडे. त्यावेळेस त्या शर्मेला भीती वाटली. म्हणली, माते, पूर वरून आलाय, मी बुडल्याशिवाय राहत नाही, मी वाहून गेल्याशिवाय राहत नाही, असा मोठ्यानं आवाज शर्मेनं मातेला दिला. त्यावेळेस काय झालं ऐका रामा.
ऐकोनी कन्येचे वचन, माता झाली उद्विग्न, सरोवरा प्रती दीन वदन, बोलती झाली तू.
आपल्या कन्येचे, आपल्या मुलीचे करुणापर शब्द ऐकून माता घाबरून गेली महाराज. पाण्याचा लोंढा आलेला आहे, पाण्याच्या धाराच्या ठिकाणी आपली मुलगी वाहून जाते का काय, मुलगी बुडती का काय आणि मुलगी मरती का काय, असं आईला वाटलं महाराज.
अगा सरोवर
असं आईला वाटलं आणि आई घाबरून गेली आणि मोठ्यानं आवाज देऊ लागली, अरे कुणी इथं आहे का, कुणी माझ्या मुलीला वाचवतं का, पुराचा लोंढा आलेला आहे, माझी मुलगी बुडल्याशिवाय राहत नाही, माझी मुलगी वाहून गेल्याशिवाय राहत नाही, असं मोठ्यानं दीर्घ स्वरामध्ये ती असणारे त्या शर्मेची आई मोठ्यानं आवाज देऊ लागली. त्यावेळेस काय झालं?
अगा सरोवर मातळेसी, वाढो नको वचन परियेसी, ऐकता लागली तट परदेशी, शर्मा नाम यास्तव.
शर्मा नाम यास्तव. त्या ठिकाणी शर्माच्या आईनं खूप मोठ्यानं हाका मारल्या, कुणी आहे का, कुणी येता का, माझ्या मुलीला वाचवता का, माझ्या मुलीला ओढता का? कुणी आवाजात कुणी नव्हतंच तिथं, दोघीच मायलेकी होत्या. मी म्हणतो दसऱ्याचं धुणं होतं काय कुणाला माहिती. होय, दसऱ्याचं धुणं धुण्यासाठी आता वस्तू कितीवर आलं त्याच्यावर बोलायची हरकत आहे का? दसऱ्याचं धुणं धुण्यासाठी गेल्या होत्या बिचाऱ्या मायलेकी आणि एकाएकी वरी पाऊस पडला, तळ्याच्या कडेला चांगला खडक फिडक असणार आहे म्हणून तो पूर आलेला, हाका मारल्या पण कुणीच नव्हतं. योगायोगानं दोघीच होत्या आणि त्या शर्मेच्या आईनं पुरालाच विनंती केली महाराज, हे पुरा, हे जलाधिपती, हे वरुणा, माझ्या मुलीला वाचव रे बाबा, तुझीच कृपा होणार, आता तू एवढा मोठा लोंढा घेऊन आलास ना, हे वरुणा, हे वरुण दिशा, माझ्या मुलीला वाचव, अशी त्या लोंढ्याची त्या पुराचीच असणारी विनंती त्या शर्म्याच्या आईनं केली. त्यावेळेस ती जी लाट आली महाराज, तुमच्याकडे जी जिबाळी म्हणतात ना, जिबाळी, त्या जिबाळी सरसरत ती शर्मा थडीला लागली महाराज. धारेतून खाली जायची तळ्यात. ती योगायोग चांगले महाराज, तिथे योग चांगले. होय, योग चांगला असला तर माणूस कुठेही गेला.